नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत लासुर स्टेशन कांदा मार्केट, सकाळ सत्र, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. आता वाजले दहा. आवक झालेली मित्रांनो तीनशे ते साडेतीनशे साधनं. चला तर बघूया आजचे बाजारभाव लासुर स्टेशन कांदा मार्केट, सकाळ सत्र. पिकअप मधला माल मित्रांनो, बिस्किट कलर बघू शकता, क्वालिटी मालाची पंचेचाळीस साठ प्लस आहे. काका, भाव काय गेले कांदे आपले?
काय सातशे पाच रुपये गेले.
सातशे पाच रुपये गेले. ठीक आहे. कु- अं, कुठला कांदा कुठला आहे?
विठ्ठल रोड.
ठीक आहे, सातशे पाच रुपये. काय परिस्थिती आज बाजारभावात?
काय बरी थोडंसं, मग आता आपले ते मालच खराब होता थोडा जागेवर, त्याच्यामुळे मग
हा सर, आपली काय अपेक्षा वगैरे?
आपली गंज अपेक्षा होती, पण मग काय करायचं त्याला. हो, अर्धे सडून गेले, अर्धे हे ते केले.
बर, सातशे पाच रुपये भाव पडते द्या ना.
पाच.
ओके, सातशे पाच रुपये अवरेज माल आहे. ट्रॅक्टर मालला बघू शकता, पन्नास ते साठ प्लस आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, भाव काय गेले कांदे आपले?
साडेनऊ.
नऊशे पन्नास रुपये. ठीक आहे. कुठला कांदा दादा? हां, ठीक आहे, नऊशे पन्नास रुपये.
शहापूर घोडेगाव.
बिस्किट कलर आहे, ट्रॅक्टर मधला माल बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे. माऊली, भाव काय गेले कांदे आपले?
पाटील, ट्रॅक्टर पुढे घ्या.
हा,
हजार रुपये.
हजार रुपया. ओके, एक हजार रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
टेकळवाडी, किशोर जाधव.
ठीक आहे, ओके. छोटा ते माझा माल कलर मध्ये सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता, पन्नास ते साठ प्लस आहे कलर मध्ये. माऊली, किती गेले कांदे आपले? चौदा सत्तर. कुठला कांदा कुठला आहे? हा, मस्की. चौदाशे सत्तर रुपये भावबट्टे द्या ना. चौदाशे सत्तर रुपये. बियाणं कोणतं दादा?
Royal king.
Royal पिंकचं आहे का? अजून किती राहिल माल?
अजून पन्नास क्विंटल.
पन्नास क्विंटल शिल्लक आहे. ठीक.
चौदा सत्तर. कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. छोटा हत्तीमधला माल आहे मित्रांनो. पंचेचाळीस पासष्ट प्लस आहे. क्वालिटी बघू शकता. दादा, भाव काय गेले कांदे?
बाराशे पंधरा.
बाराशे पंधरा. ठीक आहे, भावपट्टी द्या ना. बाराशे पंधरा रुपये. कुठला कांदा कुठला आहे? शिवराज आहे का? बियाणं कोणतं होतं दादा?
अंबर.
अंबर पाहिजे. अजून माल किती राहिला?
पंधरा क्विंटल असं.
पंधरा क्विंटल शिल्लक आहे. ठीक आहे, बाराशे पंधरा रुपये. ओके. आपले भाव काय गेले कांदे?
एक हजार पस्तीस.
एक हजार पस्तीस रुपये. ठीक आहे. छोटा हत्तीमधला माल आहे. आवरेज माल बघू शकता. एक हजार पस्तीस रुपये. पंचेचाळीस साठ प्लस, एक हजार पस्तीस. कलरमध्ये छोटा हत्तीमधला माल बघू शकता. पन्नास ते पासष्ट प्लस आहे. दादा, भाव काय गेले कांदे?
आम्हाला नाही कांदे भाव घ्या.
हा हा
पन्नास भाव काय गेले?
काय भाव झाले?
साडे तेरा.
तेराशे साठ रुपये. भावपट्टी द्या ना दादा, भावपट्टी द्या ना.
मारा की पागे.
माऊली, भावपट्टी द्या ना, भावपट्टी द्या.
हा घ्या ना.
तेराशे साठ रुपये.
तेरा साठ रुपये.
कुठला कांदा कुठला आहे?
कांदा उत्तरवाडीचा.
उत्तरवाडी. बियाणं कोणतं होतं दादा?
हा बेन आंबरचं.
अंबरचं आहे का? ठीक आहे, तेराशे साठ रुपये. कलरमध्ये ट्रॅक्टरमधला माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. आपले का भाव गेले कांदे? भाव काय गेले हे आपले?
हा तेराशे.
तेराशे वीस रुपये गेले. ठीक, तेराशे वीस रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, कलर मध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. पन्नास ते पासष्ट प्लस आहे. काय भाव झाले? चौदाशे ऐंशी रुपये. भावपट्टी द्या ना. चौदाशे ऐंशी रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
गंगा.
बायगाव गंगा. चौदाशे ऐंशी रुपये. बियाणं कोणतं आहे? रॉयल पिंकचं आहे. अजून किती राहील माल?
थोडा आहे आता पन्नास एक क्विंटल.
पन्नास एक क्विंटल शिल्लक. ठीक, चौदाशे ऐंशी रुपये. छोटा ते मधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. किती येईल दादा कांदे?
बाराशे साठ रुपये.
बाराशे साठ रुपये. ठीक आहे, बाराशे साठ रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, बघू शकता.
पंचेचाळीस साठ पासष्ट प्लस आहे अवरेज माल. दादा, भाव काय गेले कांदे आपले? बाराशे पन्नास रुपये. ओके, बाराशे पन्नास रुपये. कुठला कांदा दादा?
गोळवाडी.
गोळवाडीचे आहे का? आज काय बाजार भावात सुधारणा वगैरे काय परिस्थिती आज?
आहे तशी.
आहे तशीच रेंज आहे. आपली काय अपेक्षा वगैरे?
आपले गाडी भरपूर आहे, पण माल नाही भेटत.
काय अपेक्षा होती आपल्याला?
आपल्या काय आता जायला पाहिजे होती चौदाशे.
चौदाशे रुपये गेला पाहिजे होता. ठीक आहे.
अरे लय भारी गेला भाऊ.
बाराशे बाराशे किती म्हटले? पन्नास. ओके, बाराशे पन्नास रुपये. बियाणं कोणतं होतं?
बियाणं गजानन.
गजाननचं आहे का? अजून किती राहिल माल?
अजून दोन तीन टक्के.
दोन तीन टेलर शिल्लक आहे. ठीक. बाराशे पन्नास रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो, कलर मध्ये बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. हे का बघेल दादा?
अकराशे पंचेचाळीस.
अकराशे पंचेचाळीस रुपये. ठीक आहे, अकराशे पंचेचाळीस रुपये.
अरे काय कळत हे व्यापारी यायला? काय कळत?
काय अपेक्षा आपली?
हलका कांदा जादा भाव गेला, भारी कांदा कमी भाव गेला.
कमी भाव गेला, बरोबर आहे.
मग काय कळत यायला? या तर सहाशे गेला, ते मना मनाचे भाव यांचे.
बघू शकता. यो यो किती गेला?
हा, सहाशे.
यो काय भाव गेला? सहाशे रुपये.
मग किमान हजार रुपये जायला पाहिजे आता.
बरोबर आहे, हजार रुपये गेला.
याच्यात टाकी कांदा असून तो बाराशे पन्नास गेला आणि ह्यो अकराशे पंचेचाळीस.
बर, अकराशे पंचेचाळीस रुपये.
हा, मार्केट आता ह्यो कांदा पाय बरं, कांदा काय साजरा नाही का हा कांदा? हे येऊ दे ना युट्यूबला.
क्वालिटी बघू शकता.
अकराशे पन्नास पंचेचाळीस कांदा गेला, हलका कांदा बाराशे यायला काय कळत आहे?
बरोबर आहे. पिकअप मधला माल आहे, आवरेज माल बघू शकता. पन्नास ते पासष्ट प्लस आहे. दादा, काय भाव गेले कांदे आपले?
आपले कांदे गेले या एक हजार पंच्याहत्तर.
एक हजार पंच्याहत्तर रुपये. एक हजार पंच्याहत्तर रुपये. आवरेज माल आहे, छोटा ते मधला बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. ओ दादा, भाव का गेले?
नऊशे पंच्याण्णव रुपये.
नऊशे पंच्याण्णव रुपये. ठीक आहे, नऊशे पंच्याण्णव रुपये.
ते आमचे त्याच्यात नाही वाटी
काय अपेक्षा होती आपली?
आता शेवटी तेरा चौदा तर जायला पाहिजे होता बाजाराच्या मानाने.
तेराशे चौदाशे रुपये गेला पाहिजे होता.
बाजाराच्या मानाने जायला पाहिजे होता.
बर, मग आता काय आपले सरकारला काय आहे विनंती वगैरे काही?
विनंती काय सरकारनं, पर आता कांदे संपत आले, हे नाही केलं ना सरकार काय करणार आहे आता?
बघू शकता.
आता द्या
पिकअप मधला माल आहे, बघू शकता. अवरेज माल पंचेचाळीस पासष्ट प्लस आहे, डबल पत्तीमध्ये. दादा, आपले किती गेले कांदे?
एक हजार सव्वीस.
एक हजार सव्वीस रुपये. ठीक आहे, एक हजार सव्वीस रुपये. कुठला कांदा दादा?
कोली.
कोलीचे आहे का? ओके, एक हजार सव्वीस रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे, मिडियम साईज, बिस्किट कलरमध्ये बघू शकता. हे किती गेले का काका? हां, सातशे पंचेचाळीस.
सातशे पंचेचाळीस.
ओके, सातशे पंचेचाळीस.
सरकारनं फार शेतकऱ्याचा जीव घ्यायचं काम चालवलं.
हां,
सरकारनं फार शेतकऱ्याचा जीव घ्यायचं काम चालवलं. असं जर राहिलं तर कसं काय शेतकरी जगायचं?
बरोबर आहे.
हा, काय पुरवत आहे?
परवडतं का एवढं भाव? मग
अहो, हे जेव्हा काढले तेव्हा सातशे एकवीस परवडले असते.
बरोबर.
आज खर्च सुद्धा निघा ना. हा, एक ते जवळपास साठ हजार रुपये खर्च येतो.
किती खर्च आला याला?
हा, आणि एक रे लय लय दीडशे क्विंटल माल नाही येतो.
बरोबर.
काय मग सरकारने याच्यावर काहीतरी पर्याय केला पाहिजे.
याच्यावर काहीतरी केलं पाहिजे सरकारने. बरोबर.
मक्काचं तसं, कापसाचं सदोतीस सहा सहा हजार सहाशे, मक्का चौदाशे.
हां, कापसाला बाजार. हम्म
कसं काय परवडणार शेतकऱ्याला? हा, सा- शासनाचे खरेदी केंद्र सुद्धा चालू नाही झाले अजून.
बरोबर. खर्च पण नाही निघत एवढं. हम्म
नुसते म्हणजे आम्ही हमी भाव देऊ, हमी भाव देऊ. काय काय हमी भाव देऊ कधी? हा, शेतकरी फाशी घेणार अशा ना नाही घेणार.
बरोबर. नाही परवडत. बरोबर आहे, नाही परवडत एवढं भाव.
कसं काय परवडणार शेतकऱ्याला? या शासनाने शेतकऱ्याला फाशी घ्यायचा टाईम आणला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनुदानचं ते तसं पश्चिम महाराष्ट्रात सतरा हजार, आपल्या मा मराठवाड्यात सहा हजार हेक्टरी.
बरोबर. हम्म कमी भाव आहे. हम्म
कसं काय परवडणार शेतकऱ्याला?
नाही परवडत एवढ्या भावात.
अनुदान तसं, मालात हे असं, शेतकरी फार हे होऊन गेला फार.
हम्म
हम्म, काय म्हणते त्याला, गळचेपी झाली शेतकरी, गळचेपी,
चौकून शेतकऱ्याचं दाबलं गेलं शेतकरी.
गळचेपी झाली, गळचेपी.
हा,
अशा ना आत्महत्येला प्रवृत्त होय. येईन कर्जमाफी दिली, काही केली, तर असे जर मालाला भाव पडले तर काय
बरोबर. बाजार भाव योग्य दिले पाहिजे, कर्जमाफीची काही गरज नाही आपल्याला.
कर्जमाफीची गरज नाही. शेतकरी त्यांना पैसे देईन. जर भाव जर कांद्याला दोन हजार दिला ना, मक्काचा योग्य दिला ना, तर शेतकरी शासनाला पैसे देईन.
हम्म योग्य भाव. बरोबर. हम्म
एवढं शेतकरी ताकद आहे.
बरोबर.
ये नाही, शेतकऱ्याचं भर जीव घ्यायचं काम चालवलंय.
एवढ्या भावात काहीच नाही पुरत.
काहीच परवडत नाही, काहीच नाही.
बरोबर. बघू शकता मित्रांनो, सातशे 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 किती म्हणे? पंचेचाळीस. सातशे पंचेचाळीस रुपये गेलेले आहे फक्त.
साडेबारा.
साडेबाराशे रुपये, पंचेचाळीस पासष्ट प्लस कलरमध्ये पिकअप मधला माल आहे. बाराशे पन्नास. कुठला कांदा दादा?
हा भिंगी.
भिंगी. बाराशे पन्नास. भावपट्टी द्या ना. बियाणं कोणतं आहे?
हे ना घरचंच आहे ना.
घरचंच आहे का? अजून किती राहिल माल?
मला शेवटचे.
शेवट आहे का? बाराशे पन्नास रुपये. ओके. अवरेज माल पि छोटा हत्ती मधला बघू शकता.
पंचेचाळीस साठ प्लस आहे. दादा, भाव का गेले कांदे आपले? हा, साडेआठशे रुपये, आठशे पन्नास रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे, कलरमध्ये बघू शकता. हम्म, पंचेचाळीस साठ प्लस आहे. दादा, भाव का गेले कांदे?
अकराशे पंच्याऐंशी.
अकराशे पंच्याऐंशी. ठीक आहे, अकराशे पंच्याऐंशी रुपये.
काय दाद्या, काय होती?
बिस्किट कलर आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस बिस्किट कलरमध्ये पिकअप मधला माल आहे. भाव का गेले दादा? काय भाव गेले?
आठशे पंधरा पंधरा
आठशे पंधरा रुपये, आठशे पंधरा रुपये गेले, बघू शकता. काय अपेक्षा होती आपल्याला?
जाऊन दे आता, काय असेल ते आता तू घेतो का?
हा हा पण मग आठशे पंधरा रुपये.
घेईन मग, सांग सांग बरं. तुझ्याकडे लावू
भावपट्टी द्या ना भाऊ.
लावतो साडेआठशे लावतो का? लावतो का? तुला देतो काय बिघडत मग लाव साडेआठशे.
आठशे पंधरा रुपये. रिक्षा मारला माल आहे, बिस्किट कलर, पंचेचाळीस साठ प्लस आहे. क्वालिटी बघू शकता. दादा, भाव काय गेले? आठशे पस्तीस रुपये, आठशे पस्तीस रुपये. मिडियम साईज आहे, रिक्षामधला माल आहे, बिस्किट कलर बघू शकता. किती गेले दादा हे?
गेला ते सहाशे पाच.
हा, सहाशे पाच रुपये, सहाशे पाच रुपये,
तिथं व्हिडिओ मुलाखत घेऊन का? हे शेतकऱ्याची मुलाखत घ्या.
सहाशे पाच रुपये. कुठला दादा कांदा? हा, पुरीचे आहे का? काय अपेक्षा वगैरे आपली?
व्यापारी थोडे लावा यांना.
अपेक्षा होती अकराशे रुपये.
अकराशे रुपये झालं पाहिजे. मग आता तुम्ही काय सांगाल सरकारला बा कांदा बाजार भावाविषयी?
अरे सरकारला पाडून टाका.
हा, काँग्रेस आणायचं का?
सरकार काँग्रेस चांगला होता. या सरकारनं लय वाटोळं केलं, लॉस मध्ये आले यावर्षी, लय
बरखास्त करा, बरखास्त.
लॉसमध्ये आले का?
कर्जात आलो.
खर्च वगैरे निघाला केवढ्या भावात?
त्याचं काय ते बोपंडी कर्ज झालंय, फेरता फेरता आले.
सहाशे रुपये, सहाशेत ना? सहाशे पन्नास रुपये. ओके. कुठले आपण? कुठले? पुरी गावचे आहे का? नाव काय म्हटले? मोरे पाटील. ओके. सहाशे पन्नास रुपये,
सहाशे पाच हो, पन्नास नका करू.
सहाशे पाच रुपये.
बाजू में ट्रैक्टर के
कोणती भरा उस्मान्य भरा हो वीस रुपये में.
पिकअप मधला माल आहे, बिस्किट कलर बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. तर आपले ना काय भाव झाले?
पैसे दो
आठशे नव्वद.
आठशे नव्वद रुपये,
शेतकरी सरकारकडून काय अपेक्षा?
आठशे नव्वद रुपये.
काय
काय बोलते वाहू राहिले राव.
हा,
सरकारतून काय अपेक्षा आहे? भलते वाहू राहिले शेतकऱ्याला, काय अपेक्षा आहे?
परवडतं का एवढ्या भावात?
नाही, काय परवडत ढेकळं
मग तुम्हाला सरकार कोणाचं
नाही
नाही. नाही, काय ते काय परवडत?
आणायचं आता? सरकार कोणाचं आणायचं?
ढेकळं परवडत नाही काही.
नाही परवडत का?
सरकार कोणाचं आणायचं?
नाही नाही, अजिबात नाही.
सरकार कोणाचं आणायचं?
सरकार भाजप तर यायलाच नाही पाहिजे.
नाही का?
नाही, या शेतकऱ्याला मारित काय करते त्याला?
मग आता कोणतं आणायचं? बरोबर आहे,
हा.
एवढ्या भावात नाही परवडत.
पाचशे रुपये. पिकअप मधला माल आहे, बिस्किट कलर बघू शकता क्वालिटी मालाची. डबल पत्तीमध्ये पंचेचाळीस साठ प्लस आहे. अ दादा किती गेले कांदे आपले?
सहाशे रुपये गेले, सहाशे पाच.
सहाशे रुपये.
हा पा कोण सहाशे रुपये कांदे.
सहाशे रुपये गेले.
हा भरायला दोन चार माणसं पैसे लागले, दोन दोन माणसं बाया माणसं.
बरोबर आहे.
हा काय करता
सहाशे रुपये. भाडं वगैरे निघालं. किती खर्च आला याला?
करता आता काय कोणी हिशोब थोडंच करता आता. आणलं आता समजून आता नेल्यावर किती पैसे होते काय होते.
हा बरोबर.
मग काय
पाच सातशे रुपये शिल्लक राहिले.
हा आता याला दोन हजार रुपये भाडं आहे गाडीला.
दोन हजार रुपये.
मग कुठून आलो आम्ही, फार माल घेऊन आलो, माल घेऊन पुढं आलो.
तुम्ही मालगावचे आहे का?
मग वक्ती पाणी येऊन आलो आम्ही.
अजून किती राहिलं माल? वक्ती पाणी का? माल किती राहिला अजून?
माल सा माल संपला आता, एवढाच राहिला, एवढाच होता शेवट होता आता.
शेवट आहे का आता? ठीक आहे. सहाशे.
सहाशे रुपये.
ओके, सहाशे रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे, चमक आहे मालाला, बघू शकता कलरमध्ये.
दोन पाणी शिंगण घेऊन टाकायचे.
पंचावन्न पासष्ट प्लस आहे. दादा भाव काय गेले?
पंधराशे.
पंधराशे रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे?
सोडा.
परसोड्याचे आहे का? पंधराशे रुपये गेले, बघू शकता. बियाणं कोणतं दादा?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं आहे का? अजून किती राहिल माल?
अजून जवळपास दहा ट्राल्या.
दहा ट्रॉली शिल्लक आहे. सगळा असंच आहे का?
सगळं असं आहे.
ठीक आहे, पंधराशे रुपये. भावपट्टी द्या ना दादा. पंधराशे रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. छोटा ते मधला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस. दादा भाव काय गेले? तेराशे पाच रुपये. ठीक आहे, तेराशे पाच रुपये. कुठला आहे दादा कांदा? हां, पारळ्याचे आहे का? ओके, तेराशे पाच रुपये. हे आपलं आहे ना? काय भाव झाले?
काय अकराशे रुपये गेले हो.
अकराशे रुपये गेले. ठीक आहे, बिस्किट कलर आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. अकराशे किती गेले? अकराशेच गेले का? ओके, अकराशे रुपये. बिस्किट कलर आहे, पिकअप मधला माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. दादा भाव काय गेले कांदे आपले? सातशे वीस रुपये. सातशे वीस रुपये.
या आपलं घ्या ना.
दादा
गिरवली चांगली आमची कांदे.
जिरवली का? किती गेले?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. सहाशे रुपये. पंचेचाळीस साठ प्लस बिस्किट कलर सहाशे. मीडियम साईज ट्रॅक्टर मधला बिस्किट कलर बघू शकता, डबल पत्तीमध्ये. किती गेले कांदे आपले? भाव काय गेले? पाचशे पस्तीस रुपये. पाचशे पस्तीस रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, पंचेचाळीस साठ प्लस बघू शकता. दादा भाव काय गेले कांदे आपले? हा, नऊशे दहा रुपये. ठीक आहे, नऊशे दहा रुपये.
बाराशे एक्केचाळीस रुपये. बाराशे एक्केचाळीस. नऊशे ऐंशी. छोटा ते माल माल आहे. कलर मध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. सुपर क्वालिटीचा माल आहे, चमक आहे मालाला. पंचेचाळीस साठ प्लस आहे. दादा, भाव काय गेले हो?
पंधराशे पंचवीस.
पंधराशे पंचेचाळीस. कुठला कांदा कुठला आहे? पंधराशे पंचेचाळीस रुपये. कुठला कांदा?
पाणवीच आहे.
पानवीचे आहे का? नाव काय म्हटले?
गौरव गायकवाड.
गायकवाड पाटील. बियाणं कोणतं दादा?
प्रशांत आहे.
प्रशांतचं आहे का? अजून किती राहिल माल?
अजून अजून चार पाच गाड्या भरते.
चार पाच गाड्या भरतील का? ठीक आहे. पंधराशे पंचवीस.